राम राम मंडळी.
राम राम.
हा, राम राम. अबे कारण नाव तर घेत नाही बाबा.
अरे राम राम, राम राम राम.
राम मग म्हणता की बा व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
काढा एकदा.
मग काही ना सपोर्ट करत जा तुम्ही.
राम राम.
हा, काही वांदा आहे काय?
तर मित्र हो, रात्री पाणी कसं आलं?
जोरदार आलं एकदम. जोरदार पाणी चालू उन्हाळा.
बरं, चालू चालू कोणता ऋतू आहे?
उन्हाळा.
उन्हाळा. आता काय वाटत नाही ना?
पावसाळा.
म्हणजे पहा आता उन्हाळा चालू आणि चालू आहे उन्हाळा आणि वाटते वा रे वा.
पावसाळा.
तर मित्र हो, आज माझ्या मनातली गोष्ट झाली. तर पहिले आपल्या चॅनलचं नाव आहे GOPI KI TOPI, हे पहिले थोडंसं बाजूनं ठेवतो. आणि आपला हा सिम्बॉल तुम्हाला माहीतच आहे, रात्री तयार केलीच, डोक्यात घुसलं ते घुसलं भाऊ, नाही काय.
गोपी की टोपी.
तर मग आजचा विषय मांडायचा होताच आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, हे आमचं रुईखेड गाव आहे. आणि हे पाय पाणी आलं जिकडे तिकडे, तुम्ही आता पाहू शकता तुम्ही. अरे बापा रे, नंबर एकच काम झालं.
भाऊ चिखलच चिखल झाला.
तर तुम्हाला आता तुम्हाला दाखवतो जराशी मस्त परिस्थिती.
चिखल झालं सगळं इकडे.
या पाण्यानं घोर काय केलं होतं. ह्या पहा, ह्या पाण्यानं घोर केला.
चला आम्ही येतो मग. हा, चला आम्ही येतो मग.
चालले काय? जा शाळेत जा, अभ्यास करा. हे पहा जागीच पहिले सुरुवात करतो इथूनच. हे पहा कचरं नालीत अटकलं होतं. किराण्याले भाऊ आले का हो, दादा?
बोला.
किराण्या का तुम्ही तर मला गिऱ्हाईक करायच्या अगोदर मग कचरा काढताना दिसले इथं.
हा, आता पाऊस आला तर करा तर लागीन असते.
पाऊस आला आणि सारं कचरा नालीत आला नाही?
हा, दरवेळेस असते.
बाबा ह्या दरवेळेस पाहून घ्या, थोडंसं काही झालं की आलं जे म्हणतात नालीत, हे पाहून घ्या कचरं काढी. तसंच तसंच या बा हे इकडे आता अरे मेला का काय, नाली नाही आहे की नाही बरोबर, ते तर अटकते. ह्या बा इकडे नाली नाही. एकूण मंडळी आहे राहणारी. हे कॉम्प्लेक्स आहे मोठं स्टँडवरचं. तर हे चालू आहे, पाहून घ्या तुम्ही. हे नाली नाही तर अति सारा गवत काळी याच्यात बरोबर बरोबर कचरं अटकते म्हणजे अटकतेच काय. तर ते म्हणतात ना, तुकडोजी महाराज म्हणलं ना की बा गावाची जर असा एक कोणता तरी हे आठवून नाही राहिला, पण गावाची दशा जर चांगली असेल तर गावाच्या दशेवरूनच देशाची दशा ही ठरवल्या जाते. आता माझ्या हाताला इथं मेहंदी लागेल आहे, पण माझे हात सय सय करून राहिले हे हे काढण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आता हे आमची शाळा इकडे शाळेतही पाणी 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 आलं ना भाऊ, निसर्गाचं पाणी आहे ते. पाण्याला कोणी रोखू शकते काय? नाही रोखू शकत. तर हे बरोबर आज तरी हे नाली तर मी काढतो तर सफा दिसून राहिली. हे पाहून शकता तुम्ही इथं. अरे रामराम मंडळी, एकही रामराम तयार काय हा, केला बा एका माणसानं राम राम केला का तरी, काहून की तेनच चहा घेतला, बाकीचे काही चहा घेऊन आले नाहीत. तर आबा हे चालली आमच्या गावातून नदी मस्त काय ती पाण्याची गंगा, गंगामय्या. हा हा पाहून घ्या, काय म्हणतात, खाली पूल, आपलं वर वर पूल आणि खालून पाणी जायला पाहिजे, पण उलट आहे. वर जायला पाहिजे.
हे चालले हो ना, हे सेवा देतात म्हणा गावात थंडाईची.
तर हे पहा, हे पाहून घ्या आता. हा पूल, या पुलाखालून अजिबात पाणी नाही दाखवत तुम्हाला डायरेक्ट. हे पाहून घ्या, दिसते का काय पहा तुम्हाला. पहा रे बाबा, आणि हे पाणी पहा कुठून चालू आहे. आ हा हा हा, ये जा रही गंगा बह रही है. तर मी घरापासून इकडे लक्ष दिलं तर एक माणूस इथं काहीतरी कचरा काढत होता नालीत, बहुतेक ते गजानन भाऊ राऊतच असतील. तर चाललो आपण हिंडत फिरत आता हा आढावा घेत, कसा आहे काय आहे काय नाही. आपल्याला कामं पाहिजे, रिकामे धंदे पाहिजेत ना, कोणी ना कोणी करणार आहे भाऊ. तर मग चालता चालता आज म्हटलं थोडा आढावाच घ्यावा, कसा आहे काय आहे काय नाही. तर बेकार लेका पहा किती उन्हाळ्यातच मस्त उन्हाळ्यात पावसाळ्याचा आनंद घेत चाललो आपण. पाहून राहिले प्रमोद भाऊ घाणे. तर मग चालता चालता आपण आलो होतो इकडे स्टँडवर. तर या नालीत काय झालं होतं? राम राम हो राधेश्याम भाऊ. राम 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 राम. का हा तर बोलला नाही, चहा घेतला नाही गेले का ना? तर हे पहा, हे इथं काहीतरी अटकलं होतं. तर मग मला घरापासून दिसलं काहीतरी काम चालू आहे इथं. मी म्हटलं चला मग नालीत काढायला मदत करा काहीतरी. तर पहा, हे दिसून राहिलं तुम्हाला इकडे दिसतात ते होत आमच्या गावचे गजानन भाऊ राऊत. आणि आता पहा तुम्ही, हे पहा, ह्या नालीत बरोबर कचरं अटकलं होतं पावसामुळे, सारं पन्न्या फन्न्या येते ब्लॉक झाली झाली असेल म्हणून भिडले ते. हे पहा, हे जागेत आमच्या गावचं मंदिर आणि मंदिराच्या बाजूनं हा आमचा स्वच्छता. कुठे गेलं रे बा स्वच्छता अभियान महाराष्ट्राचं? नाही रे, बरोबर ना रे? तर पाहू शकता तुम्ही हे सगळा कचरा काळी गॅट हा. आणि तुम्हाला मंदिरातून येतो, मंदिरात दर्शन घेऊन दाखवतो जागीच. तर कुकडून चाला आणि कुकडून नाही हे पाहून घ्या, दिसते तुम्हाला खाली सारं डबर डबर पाणी. अरे बेकार लेका, हे पहा जागीच तुळश्या. अरे राम राम हो गजानन भाऊ, राम राम म्हटलं.
राम राम, बोला.
मला तर मग ततून दिसलं तुम्ही घरापासून, म्हटलं काय चालू आहे पावाचे.
हा.
नाली बंद झाली.
अरे बापरे, मला तर राजा आवडीचा विषय आहे हा. नाल्या काढणे, साफसफाई करणे, माझ्या 3-4 दिवस डोक्यात हेच चालू आहे. आता मशानभूमी तर झाडून झाली, तर आता मला वाटून राहिलं की साहायचं गावातल्या नाल्याच काढा. देसान काय बा, साथ देसान का? तर तुम्हाला तर तुम्ही तर यातले माणसं, पहिले तुम्ही हेच कामं करायला, गुरुदेव सेवा मंडळाचे माणसं म्हटल्यावर तुम्ही पहिले हेच कामं करायला आहे.
बिलकुल. कोणी वक्ती आवाज द्या.
कोण्या व्यक्ती आवाज द्या, तयार म्हणतात सेवेसाठी. काहून की सेवा करणारा जो तुकडोजी महाराजांचा माणूस जो असते, मावळा असते, जसे शिवाजीचे मावळे होते तसेच तुकडोजी महाराजचेही मावळेच म्हणावं लागतील ते रे. कारण ते म्हणतात ना, लाख बोलक्या होनी थोर, एक माझा कर्तबगार. तर त्याच माणसाले खरं म्हणजे गावाची काय असली पाहिजे, गावाची दशा कशी असली पाहिजे, तर हे समजतं.
नाही रे बा, ढाल तलवार रे आता माणसाची.
तर तुम्हाला मी मंदिर दाखवतो पहिले एक मिनिटात, मंदिर आणि मंदिरापासची स्वच्छता. तर हे आमच्या गावाचं मंदिर कोणतं? तेवढं दारू का भाऊ, तेवढं आता वाटत नाही ते मंदिर आहे, पण इथं पहिले जुनं श्रीकृष्ण मंदिर होतं. तर आता हे चाललो आपण मंदिरापाशी. तर पाहू शकता तुम्ही अंदर अंदर मूर्ती आहे. आता ते अंदर चला बरं, अंदर येतो आता आपण आलो देवळापाशी. तर चला, हे पहा, हे तुळशी आणि हे मंदिरात मूर्ती, आणि हे मंदिराच्या बाजूनं एका इकडे अगरबत्तीचा सुगंध, अंदर बसलेले लोक घेतात सुगंध अगरबत्तीचा, आणि बाहेरचे लोक घेतात या दुर्गंध. म्हणजे एकीकडे सुगंध, दुसरीकडे दुर्गंध. अन काय याचा तर काही होऊन नाही राहिला अंत. तर काय म्हणता हो मग, सांगा ना, कसं काय काय अटकलं होतं, काय झालं तिथं?
साऱ्या गावाचं पाणी येते ती.
साऱ्या गावाचं पाणी येते का?
मग ते बा भोग केलं लहान तर ती सबन पाणी अडकतं, सबन संडास चालू वापस.
हो राजा हो. हे पाय, हा हे इथं छिद्र लहान आहे नाही काय?
घरात वास येते.
अरे बेकार लेका.
पाहा ते कसं आहे तर.
हा हे झालं छिद्र लहान, आणि काय अटकणार नाही हो पाणी.
अति आहे डाबं.
अति आहे डाबर पाहून घे. सारं म्हणतात घरात पाणी घुसून राहिलं नाही हो.
संडास जाते पाणी, याचा सारा वास मारते घरात.
हो राजा, हे तेच तर म्हटलं ना, इकून मंदिर, मंदिरात सुगंध, आणि बाहेरपासून तर दुर्गंधच दुर्गंध.
मग तेच ना.
आणि काय पाणी अटकल्यावर जर पाणी घरात गेलं तर काय माणसाला वास तरी घ्यावं वाटते का?
असा वास येते मच्छर, इतके मच्छर होईल की काय सांगा तुम्हाला.
हो राजा, मलाही हे असं आवडून राहिलं, तुम्ही करून राहिले की माझ्या हाताला तर मेहंदी आहे, पण मला ते हातात घ्यास लागते आता, आणि घेतोच मी.
हो ना.
पाहिजे मग संग मग काम करतो, सेवा करतो आपण, सेवा तर आपल्याला आवडतेच म्हणा.
धर्म जायचं तुम्ही आवाज देणार खाली.
अरे वा, सेवेसाठी आवाज द्या असं म्हणणारा माणूस जर भेटला तर माणसाला किती बरं वाटते नाही काय?
तर असं आहे मग मंडळी, हे पाहून घ्या तुम्ही. अरे बापा रे.
काय सुरू आहे?
तर आपण फिरत जाऊ, फिरत जाऊ.
हा.
पण वाटलं तर ती तसं करत जाऊ. हेच काम आपल्या GOPI KI TOPIचं. पाहून घ्या तुम्ही, रात्री उठलो, मस्त टोपी छापली, हे केली.
गोपी की टोपी.
हा, गोपी.
व्हिडिओ आहे वाटते.
हा, व्हिडिओ चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे. तर म्हटलं तुम्ही दिसले, म्हटलं चला मग आता आपल्याला टाईम, आता बरोबर पाणी आलं तर टाईमही होता.
हा, हा.
घ्या म्हटलं करून मग, नाही काय?
चांगली गोष्ट आहे मग.
चला मग.
लोक जागृत तरी होतील.
लोक जागृत होतील. हा, मला उद्देश, हा, असं म्हणा की आपला उद्देश सारखाच आहे.
सारखाच आहे.
लोक जागृत होतील. जागृत म्हणजे झोपलेल्या अवस्थेत आहेत लोक, याचं म्हणणं आहे असंच. जागृत कोणाला करते माणूस? जो झोपलेला आहे. तर खरंच स्वच्छतेसाठी झोपेतून उठून जागे होण्याची गरज आहे. मागंच काय पूर्ण महाराष्ट्र स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत ज्या गावोगावी डब्बे दिले, बापू हो, तुम्ही डब्बेचा वापर करा, इकडे तिकडे फेकून नका देऊ. जो तो आणते घरातलं कचरं. तर मला वाटते गावात एक सायची गाडीच फिरवा. का गाडी आपल्याला राजा कोणी ट्रॅक्टर मॅक्टर देईन हो रोज फिरायला? दे ना म्हणा बा ट्रॅक्टर, आम्हीच फिरत जाऊ. हा?
लोक देतात ना आपल्या गावात.
एखादा ट्रॅक्टर जर दिला तर रोज एखादी जर फेरी काढली याच्यासाठी पन्न्या फन्न्या जमा करायसाठी देते ना लोक. एखाद्यानं ट्रॅक्टर दिला पाहिजे राजे.
देतात आपल्या गावात.
अरे बेकार हे बा, हे बा जागीच मंदिर. आणि हे पहा रे स्टँड. अरे बाप, रंगीबेरंगी कार्यक्रम, अलग अलग रंगाच्या पुळ्या पाळ्या. आणि पाहून घ्या आता हे जागीच मंदिर, मंदिरापाशीच स्वच्छता तर पाहिजे. आता मला लाजही वाटून राहिली की दाखवावं की नाही दाखवावं, गाव शेवटी आपलंच आहे, पण दाखवूनच देतो काय होऊन राहिलं. हे पाहून घ्या. अरे बेकार, जिकडे पाहसान तिकडे. तर अशी गोष्ट आहे मग ते, नाही काय? तर आता हे चालूच राहणार आहे. हे जर असं झालं तर आपल्याला साफसफाई स्वच्छता करायला चान्स तरी भेटील. चला मग बोलू, बाकीचं राहिलं सुहिलं चिल्लर नंतर भेटू कधीतरी.